नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत. आपण आता गणेशाच्या काही कथा ऐकणार आहोत. गणेश पुराणातल्या दोन गोष्टी सांगून झालेल्या आहेत. गणेश पुराणाची प्रस्तावना आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा उदय कसा झाला हे आपण मागच्या कथेमध्ये बघितलेलं आहे. आता त्यापुढची कथा गणेश पुराणातले चौदा आणि पंधरावा अध्याय त्याच्यामध्ये आहे. ही कथा उपासना खंडातल्या. ब्रह्मदेवानी उपासना खंडामध्ये कोणी कोणी कशी कशी देवाची उपासना केली गणेशाची, याच्याच सगळ्या कथा आहेत. त्याच्यामध्ये ही कथा आहे की ब्रह्मदेवानी कशी उपासना केली आणि ब्रह्मदेवाचं गर्वहरण गणेशानी कसं केलं आणि गणेशाचा विवाह याचीही कथा आहे. जसं आपण मागच्या भागामध्ये बघितलं की ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांना गणेशांनी आशीर्वाद दिला आणि त्यांना विद्या आणि शक्ती दोन्ही प्रदान केला आणि तो अंतर्धान पावला. तो अंतर्धान पावल्यानंतर ब्रह्मदेवाच्या मनात विचार आला, मला वेदांचं ज्ञान दिलं गणेशानी, मला सृष्टी निर्माण करण्याची ताकद दिली, आता मला पाहिजे ते मी निर्माण करू शकतो. वाव! असा त्याचा विचार मनामध्ये करत करत असताना त्याचा गर्व हळूहळू हळू वाढत झाला. जसा त्याच्या मनामध्ये गर्व निर्माण झाला तसं त्याच्या भोवती सगळी विघ्न निर्माण झाली. कारण तुम्हाला माहितीच आहे, गणेश सगळ्यांचं गर्वहरण करणारा आहे आणि तो विघ्नकर्ता विघ्नहर्ता दोन्ही आहे. विघ्न निर्माणही करतो, विघ्नांचं हरणही करतो. तर त्याच्या भोवती ही विघ्न माणसासारख्या रूपामध्ये फिरायला लागली. कोणाला दोन हात, कोणाला चार हात, कोणाला सहा तोंड, कोणाला सात तोंड, कोणाला पाच पाय, अशा विचित्र रूपामध्ये ती विघ्न त्याच्या अवतीभोवती, ब्रह्मदेवाच्या अवतीभोवती फिरायला लागली. आणि ब्रह्मदेव अगदी चक्रावून गेला, हे काय आहे? आणि कोणी त्याचं मुकुट खेचतंय, कोणी केस खेचतंय, कोणी कान ओढतंय, कोणी त्याच्या गळ्यातले अलंकार ओढतोय, कोणी त्याच्या पितांबर खेचतोय. असं करत असताना सगळा गोंधळ झाला आणि त्याच्यामध्ये ब्रह्मदेवांना मूर्छा आली. ब्रह्मदेव बेशुद्ध पडले. बेशुद्ध पडले, खूप वेळ बेशुद्ध अवस्थेमध्येच असताना नंतर थोड्या वेळाने ते शुद्धीवर आले. शुद्धीवर आले आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला की ही विघ्न आली म्हणजे जेव्हा ते शुद्धीवर आले त्यांना त्यांच्या मनामध्ये जे होतं की मी सृष्टी मीच निर्माण करणार, हा जो त्यांना गर्व झालेला होता तो गर्व निघून गेलेला होता. त्यांच्या लक्षात आलं की मी सृष्टी नाही निर्माण करू शकत आहे, त्याच्यामुळे तो गर्व निघून गेला. जसा तो गर्व निघून गेला त्यांच्या मनातून तसं त्यांना गणरायाचं स्मरण झालं. जसं त्यांना गणरायाचं स्मरण झालं त्यांच्या मनामध्ये आलं की गणराया, हे काय आणलं माझ्यावरती संकट तू? आता ती विघ्न नाहीशी झाली, पण असं तू मला सोडून कुठे जाऊ नकोस. आणि तेवढ्यात आकाशवाणी झाली. आकाशवाणी झाली, तप कर ब्रह्मदेवा, तप कर, तप कर. आता तप कसं करायचं? त्यांनी मनामध्येच आपल्या मनामध्येच गणरायाची मूर्ती स्थापित केली. म्हणजे गणरायाचं रूप त्यांनी आठवलं. गणरायाचं रूप, लाल रंगाची सुंदर मूर्ती, वरती जिरेटोप, मोठे मोठे कान, कमलासारखे डोळे, छान सोंड, सगळ्या अंगाला चंदन लावलेलं, कपाळावरती सिंदूर, कमरेमध्ये मेखळा आणि कटिबंध आणि गळ्यामध्ये सर्पाचं जानवं, सुंदर सोन्याचा पितांबर. इतकं सुंदर मनोहर गणरायाचं रूप बघून ब्रह्मदेवांना खूप आनंद झाला. त्यांच्या मनामध्ये शांतीची निर्मिती झाली आणि हळूहळू त्या मूर्तीच्याच रूपामध्ये ते रममाण झाले. ते इतके रममाण झाले की त्यांना तिथेच झोप लागली. शांतपणे ते झोपून गेले. झोपल्यावरती त्यांना स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये त्यांना काय दिसलं? त्यांना दिसलं एक मोठं जलसरोवर आणि एक मोठा जलसागर आणि त्याच्या मध्यभागी बरोबर एक वटवृक्ष दिसला. आणि त्या वटवृक्षाला जी पानं होती त्याच्यातल्या एका पानावरती ते पान असं जलसागराच्या त्या जलसागरावरती ते तरंगत होतं, स्पर्श करत होतं ते पाण्याला ते पान. आणि त्या पानावरती त्यांना ती गणेशाची मूर्ती दिसली छोटीशी, जी त्यांनी स्वतःच्या मनामध्ये स्थापिली होती. तीच ती मूर्ती छोटीशी, लाल रंगाची मूर्ती, सोंड, मोठे कान, कमलनेत्र, मोठा मुकुट छानपैकी, गळ्यामध्ये ते जानवं, करदोडा, मण्यांचा करदोडा कमरेला बांधलेला, पितांबर, ते सगळं रूप त्यांना तिथे दिसलं आणि ते खूप आनंदी झाले, एकदम खुश झाले. आणि त्या स्वप्नातल्या गणरायांनी ब्रह्मदेवाच्या अंगावरती त्या जलसागरातलं पाणी सोंडेने उडवलं. आणि जसं ते त्यांनी सोंडेने उडवलं तसं ब्रह्मदेवांचं स्वप्न संपलं, स्वप्नभंग झाला आणि त्यांना जाग आली. आणि ते जागे झाले आणि त्यांना कळलं, अरे हे तर स्वप्न होतं, माझा गणराया त्या मग आकाशवाणी झाली. त्यांनी सांगितलं, तू आता इथे तपश्चर्या कर, दहा दहा लाखाचा गणरायाचा जप कर. ब्रह्मदेवाने लगेच मनावर घेतलं. एका पायावर उभं राहून त्यांनी अखंड गणरायाची साधना केली, तप केलं. अशी खूप वर्ष गेल्यानंतर गणरायांच्या ब्रह्मदेवाच्या तोंडातून अग्नीच्या ज्वाळा एके दिवशी निर्माण झाल्या. इतक्या प्रचंड अग्नीच्या ज्वाळा निर्माण झाल्या की जसं काही सगळं ब्रह्मांड, जी काही सृष्टी आहे ती सगळी जळून जाईल इतक्या अग्नीच्या ज्वाळा निर्माण झाल्या. आणि ब्रह्मदेवानी डोळे उघडले आणि त्यांना समोर गणरायाचं ते स्वप्नात बघितलेलं रूप दिसलं आणि त्या ज्वाळा नष्ट झाल्या. ब्रह्मदेव एकदम शांत समाधानी झाले. ब्रह्मदेवांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. म्हणाले, गणराया, तू मला सोडून जाऊ नको, तू कायम माझ्या मनात राहा, मला तुझी अखंड भक्ती दे आणि मला खूप शांती दे आणि स्थिर मुक्ती दे. गणरायाने तथास्तु म्हटलं, एवमस्तु, असंच हो, असा आशीर्वाद दिला. गणरायाला ब्रह्मदेवाने ठरवलं, आता हा जो गणराय आहे त्याला सांगितलं, तू थांब, मला तुझी पूजा करायची. जे जे त्यांच्याकडे काय होतं ते सगळं तन मन धन अर्पून त्यांनी मनापासून त्या गणरायाची पूजा केली. गणरायाचं स्तोत्र म्हटलं, स्तुती केली. आणि ते स्तुती करत असतानाच ब्रह्मदेवाच्या दोन मुली सिद्धी आणि बुद्धी तिथे आल्या आणि ब्रह्मदेवांच्या एकदम मनात आलं की ह्या सिद्धी बुद्धी ज्या आहेत त्यांचं लग्न माझ्या गणरायाबरोबर मला लावायचं. गणरायाला त्यांनी विनंती केली की हे माझं दान आहे, तुम्ही घ्या तुमच्याबरोबर, तुमच्या तुमच्याबरोबर यांचा विवाह होते. गणरायाने त्या दोघींना आपल्या ताब्यात घेतलं आणि गणराय एका क्षणामध्ये अंतर्धान पावला. सिद्धी आणि बुद्धी घेऊन गणराया अंतर्धान पावला, ब्रह्मदेवांना आशीर्वाद दिला. जी बुद्धी आणि शक्ती सिद्धी ब्रह्मदेवांकडेच होती, पण जोपर्यंत त्यांनी ती गणरायाला मनापासून अर्पण नाही केली तोपर्यंत ब्रह्मदेव सृष्टी निर्मितीचं कार्य करू शकले नाहीत.
तुम्ही पण हे लक्षात घ्या की आपली सर्व शक्ती आणि बुद्धी जोपर्यंत आपण परमेश्वर चरणी अर्पण करत नाही तोपर्यंत काहीही चांगलं कार्य करण्याची शक्ती आपल्यामध्ये येत नाही. गोष्ट कशी वाटली नक्की सांगा. नमस्ते.